नमस्कार तुमच्यामध्ये.
नमस्कार. हाय, हॅलो, गुड मॉर्निंग म्हण ना, गुड मॉर्निंग.
Good morning.
कसे आहात तुम्ही सगळेजण?
जिन जिन.
जन जन. नक्कीच मस्त असाल आणि असेच मस्त असून आमचे व्हिडिओ बघत असाल. चला तर मग नवा दिवस, नवा ब्लॉग. आज करूया आपण ब्लॉगची स्टार्टिंग. तर परम सांगणार आहे तुम्हाला की आम्ही एवढं रेडी झालोय म्हणजे कुठे चाललोय. कुठे चाललो पमा आपण?
मामांच्या घरी.
मामांच्या घरी कोण आहे?
अलेक्सा.
अलेक्सा आहे. आता परमने सांगितलंय तुम्हाला तसं की मामांच्या घरी तू न्यू न्यू कपडे घातलो.
मी काय घातलो?
न्यू न्यू पॅन्ट घातलो. <laughs> माझ्या परमची भाषा अशीच आहे. मी काय आणलो, मी काय घातलो.
मम्मीने काय घातला?
मम्मीने पण कुर्ता घातलो.
कुर्ता घातला.
बरं, आता मी बोलू?
हा.
तर परमने सांगितलं तुम्हाला की आम्ही चाललोय मामाच्या घरी, म्हणजे त्याच्या मामाकडे, माझ्या मम्मी पप्पांकडे. तर आज आहे 3 तारीख. बघता बघता पप्पांना महिना होऊन गेला आणि कळलं सुद्धा नाही की दिवस कसे निघून गेले. तर आज आहे पप्पांचा महिना.
महिना.
हां, तर मग आम्ही चाललो आहे, महिन्याचं पित्र आहे आज, तर त्याच्याकरता तिकडे चाललो आहे. आणि असेच आमचे आता 12 पित्र होतील. 12 महिने पित्र टाकून मग आमच्या इकडे वर्षश्राद्ध होतं. तर चला, जर जमलं तर मग मी दाखवते की महिन्याचं पित्र कसं आहे, काय करतो आम्ही, काय नाही, तर तुमच्यासोबत सगळं शेअर करते.
चल करते.
तर ब्लॉग तुम्ही हां काय करा?
तुम्ही
अगं ब्लॉग
कंटिन्यू करा.
व्हेरी गुड, शिकला माझा पमा. चला तर मग जाऊया आता मामाकडे.
मामाच्या काय आहे?
काय आहे मामांच्या घरी?
अलेक्सा.
तुला अलेक्साला पण भेटायचंय?
हा.
ठीक आहे, चला जाऊ मग. आता तुम्हाला दाखवते मी अलेक्सा.
अलेक्सा.
परम, अलेक्साला पकड ना. पकडले? अलेक्सा, इकडे ये.
बोल ना.
किरण, तू
हा.
काय लावलंय?
काय काय जसं घेतलं तसं घे.
इथे यांना पित्र म्हणून बसवलेलं होतं आणि ते इथे घास काढत होते अग्निघास टाकण्यासाठी. तर आमच्याकडे अशीच एक पद्धत आहे की एकच माणूस जो बसवतात पित्र म्हणून तोच 12 महिने बसतो. त्यानंतर इथे भाऊने लावला होता त्यांच्या ताटाला तांदूळ आणि नंतर तोच तांदूळ त्याने काढून अग्नीमध्ये टाकला होता. तर इकडे आहे आगारी पेटवलेली होती. त्या आगारीमध्ये आता जे पित्राने घास काढलेला होता तो घास भाऊ आगारीमध्ये टाकत होता.
अरे वा, परम कुठे आला गार्डन मध्ये? ओ अरे वा, तिकडे काय आहे? चला, इथले स्लायडिंग काढून टाकल्या रे आता असं वाटतंय मला. नको नको, हातात आण. जा काय बघ तिकडे बघ पमा जा. स्लायडिंग गेल्या रे शिवाय इथल्या. बसवू नको, असंच खेळा. आले काय पमा? नको नको, चला तिकडे फिरून येऊ आपण, चला.
मम्मी बसू का?
नको नको, ते रागवतील शिवाय, नको. आम्ही आलेलो इथे गार्डनसाठी, पण इथे नवीनच दिसतंय. हो ना, इथे मुलांसाठी खेळायला स्लायडिंग वगैरे होत्या इथं खूप साऱ्या. पमा तिकडे बघ काय, मंकी मंकी. चल तिकडे तुला दाखवते ते बघ. तर इथे बहुतेक ते ना आता सुधारणा करतायत वाटतं. ओ बबडी बघ ना तिकडे जाऊन काय बघ. हे बघा, सुभाषचंद्र बोस गार्डन होतं. पमा इकडून आहे बबडी, असं स्ट्रेट जा. हो जा तिकडे जा. नाही ना स्लायडिंग, जाऊ दे, आपण ना मॉलला जाऊ स्लायडिंग खेळायला, तेव्हा खेळू. हो ना, बघ बल्ला काय आहे, जा. काय रे शिवाय, ओळख बरं. हे बघा आता परम चालला. जा पमा गोरीला.
कशा बसला गोलीला पम्मा है ना? अरे वा. <laughs> ओ चल मी शोलून देऊ. तू घाबले का त्याला?
नको ना.
ए येडा नको ना.
नको ना. मम्मी काय आहे?
ओ ना बाबडे, आलो होतो आम्ही इथे गार्डनला, म्हटलं चला पोरांना थोडं स्लायडिंग वगैरे खेळवू, पण आमचाच पोपट झालाय.
मम्मी काय आहे? पप्पांना विचारून पाहू बर का आपण.
हो हो चल.
ऐ पप्पांना विचारून पाहू आज जायचं का स्लायडिंग खेळायला कुठेतरी यार.
काय चल पम्मा. हो ना, मी म्हटलं पोरांना तिकडे खेळायला भेटत नाही.
तिकडे भेटत पण नाही खेळायला यार.
हो ना, तिकडे स्लायडिंग वगैरे काय नाही, गार्डन वगैरे काय नाही, इकडे आणलं तर नेमकं असं झालं.
चल पण त्या हिरणकडे जाऊ चल.
ठीक आहे, जाऊ दे. आता आपण ओला बुक करू आणि घरी जाऊ.
मम्मी खोलू का?
शिवाय नको नको बाबडी, आता ओला बुक करून घरी जाऊ आणि बघू पप्पांना विचारून.
चल पण
हां चलो.
परत नाही.
आता ऑटो बुक केलेली आहे ओला. ओला येईपर्यंत मुलं खेळत आहेत. मग इथं एवढं बॅड लक का रे शिवाय, किती बॅड लक झालं तुमचं ना, पोरांना गार्डनच भेटलं नाही. पम्मा का करते? हो चल आता येईल आपली. आपण ओलावरून ऑटो बुक केली आहे, जाऊ आपण घरी.
निघाली निघाली.
बरं, घरी नाही जायचं. ओके.
मम्मी
कुठे चालला पम्मा? घरी आपल्या आपल्या.
आपल्या आपल्या घरी.
आपल्याला गार्डनच भेटलं नाही. चला आता आम्ही केली ऑटो आणि चाललोय आता घरी.
नाही गली.
मग कुठे जायचं?
चालिंग करायला.
स्लायडिंग बंद होत्या ना बबडी, इथं मॉलला जाऊ आपण. ओके,
चालिंग मला करायला.
पप्पाने सांगू मॉलला घेऊन चला. खरंच ना मुलांचा खूप मूड ऑफ होऊन गेला. आम्हाला वाटलं होतं की ते असेल, पण तिथं काहीच नव्हतं. बहुतेक सगळं खराब होत आलंय, म्हणजे आता ते रिनोव्हेशन चालू आहे त्यांच्या गार्डनचं. ठीक आहे, मग चला आता जातो आम्ही घरी. त्यांना मग ब्लॉग कंटिन्यू करा.
मला.
चला चला तर मग फायनली पोचलो आम्ही घरी. घरी येते वाजले 6, म्हणजे जवळपास 5:45ला आलो. पण मग त्यानंतर मी झाडझूड वगैरे केली संध्याकाळचं. इकडून बाहेरून पण सगळं झाडझूड केली. ओ बाबडी हो. आणि येत नाही तर तेवढ्यात परमला बाहेर खेळायला मितलं होते. हो ना पमा? काय हो तुम्हाला बोलायचे का?
चका दूधला झोका.
जोका तुटला नाही तर धुतलाय जोका, धुवून टाकला आपण. आणि यायचाच फक्त अवकाश होता, लगेच हे बघा इकडे बाहेर खेळायला सुरू झाले. शिवाय आणि त्यांच्यासाठी तर मित्र वाटच पाहत होते. तर चला आता घेते आवरून आणि बघते स्वयंपाकाचं.
झालं आता स्वयंपाक. हे बघा इकडे भाजी शिजते, इकडे आत्ताच चपात्या टाकल्या. किचन आवरायचं आहे पण घाम बघा बापरे. आणि आज तर हा असा फुल टॉप वगैरे घातलाय ना, तर मग कर गरम होतंय. असं एवढं हे करून स्वयंपाक करायची सवय नाही. हे पोरं अजून खेळतातच. काय रे हा घराचा अवतार आहे पमा असा?
मी काय घालू?
काय करलो, काय काय करलो तू?
मी काय घालू?
काय घातलं पा घराचा अवतार पा कसे ते उषा कसा तो सोफा. आणि हॉलचे लाईट लावायचे ना बबडी, हॉलचे लाईट नाही लावले तू. आणि यांचं खेळणं होणार आहे का नाही आज? बरं हा ना, लाईट लावायचे का काय? यांच्या बघा अजून बाहेर खेळणं चालूच आहे, खेळणंच संपत नाहीये. शिवाय का रे शिवाय, हे पा काही संपना यांचं खेळणं. पा किती ओरडताय जोर जोरात. शिवाय अरे खेळणं संपणार आहे का नाही? हे बघा कसे पाहते. शिवाय संपणार आहे का नाही? अजिबात नाही संपणार. आता मला जावं लागेल बाहेर, तेव्हा होईल.
मम्मी
ओ कोण कोण आलं तुझ्यात खेळायला?
तू काय आला माझ्याकडे आहे ना.
आणि घरातल्या पशाला कोण आवलेला हा? तो सोफा कशा करून ठेवला गंदा गंदा?
मी.
कोणी केला?
मी.
चला आता घेते मी आवरून. हळू पमा हळू.
मम्मी माझी घेत होता.
हो चला आता आवरून घेते आणि मग थोड्याच वेळात भेटते. झाली आता भाजी तर शिजली, आता मस्त केली आहे गवारची भाजी आणि पोळ्या. आणि नुसतं भाजी पोळ्यांवर होणार नाहीये, नेहमीप्रमाणे तांदूळ हा शिजणार आहे. त्यामुळे आता आहोंना विचारते की काय बनवू, खिचडी का मसाला खिचडी का साधी खिचडी? भात तर काही होणार नाही कारण गवार बरोबर पांढरा भात चांगला लागणार नाही. ठीक आहे चला मग. चला तर मग आजचा दिवस संपला. आज दिवसभराचा ब्लॉग कसा वाटला काय ते नक्की शेअर करा. आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसलं की पप्पांना महिना झाला तर पहिल्या महिन्याचं पित्र टाकलेलं आज, आणि त्यानंतर सगळ्यांचे जेवणं वगैरे झाले. आणि मग नंतर संध्याकाळी पोरांचं चाललेलं की गार्डनला घेऊन चल खेळायला, तर गार्डनला गेलो. तिथं पण तुम्ही बघितलं की काहीच नव्हतं, बिचाऱ्या मुलांचा खूप मूड ऑफ झाला, मुलं खूप नाराज झाली. मग तसंच आम्ही घरी आलो. घरी आल्या आल्या मुलं खेळायला लागली आणि नंतर मी स्वयंपाक वगैरे केला आणि आता माझं टोटल काम आवरलं गेलं आहे. तर मग मी आता परमला जेवू घालणार आणि थोडा आराम करणार, कारण आहे ना आज इतके डोळे ना असे इतके आग मारताय, कधी उन्हात जायची सवय नाही ना. आणि आज आम्ही ऐन 12 सव्वा बाराला असं उन्हात गेलो मम्मीकडे, त्यामुळे डोळे इतके आग मारताय ना, असे एकदम बारीक डोळे झालेले आज. किती असे मोठे करायचा प्रयत्न केला तरी मोठे होत नाहीये उन्हाची सवय नसल्यामुळे. आणि बघा ना, बोलता बोलता एक महिना होऊन गेला पप्पांना, कळलं सुद्धा नाही की दिवस किती फास्ट किती फटाफट पुढे गेले. खरंच म्हणजे काहीच थांबत नाही, काय बोलावं काही कळतही नाही आता मला या गोष्टीवर. आणि इकडे की हे पोरांचं खेळणं बंदच होत नाहीये, पोरं अजून खेळतातच आहे. शिवाय खेळणं थांबणार आहे का नाही? तर त्यांचं चालूच राहतं. काय खेळणं थांबणार आहे का नाही?
नाही.
चालूच राहणार आहे आज.
हो.
6 वाजेपासून खेळताय, आता 8 वाजत आले. आणि तुम्हाला तर गोंधळ ऐकूच येतोय बाहेर किती गोंधळ चालू आहे या पोरांचा. तर चला, झालं पप्पांना महिना. खूप फास्ट दिवस गेले, कळलं पण नाही की कधी महिना होऊन गेला. आणि आता असेच ते 12 महिने पित्र घालणार आणि नंतर वर्ष श्राद्ध होणार. ठीक आहे, चला, संपला आजचा दिवस. राहील उद्या, बघू आता उद्या काय काय नाही. चला तर मग. आणि आज तर काही ब्लॉग एंड करायला पोरं पण नाही आहे, कारण तुम्हाला आवाज येतोय की ती सगळे बाहेरच उड्या मारतायत. तर चला मग, आजचा ब्लॉग मीच एकटी एंड करते, पोरं तर काय नाही आहे. चला तर मग आज, अरे किती आवाज आहे, 2 मिनिटांना शिवाय किती आवाज आहे ह्या पोरांचा, अजिबात नीट बोलू देत नाहीये. चला तर मग आजचा ब्लॉग इथंच एंड करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि ज्यांनी कोणी माझं चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तसाही तुमचा खूप छान सपोर्ट मिळतोय, सबस्क्रायबर्स पण आपले वाढतायत, पण तरी मला असाच सपोर्ट नेहमी असू द्या आणि खूप सारा प्रेम आणि आशीर्वाद द्या. चला तर मग, गुड नाईट, बाय.